तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जे की तुम्ही बघितलं आहे डेमो, तशा प्रकारचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती खूप ट्रेंडला चालू आहे. तर तसला व्हिडिओ कसा बनवायचा ते आज बघणार आहोत आपण. तर ते व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वात पहिले VPN connect करून घ्यायचा आहे. VPN connect झाल्यानंतर कॅपकट ओपन करायचे आहे. कॅपकट ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. नंतर काय करायचं आहे, तुम्हाला खाली दिसेल की टेम्पलेट ऑप्शन, त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे आणि काय सर्च करायचं आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. आणि इथं पण बघू शकता हा सर्च करायचा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल टेम्पलेट सर्च नावाच्या खाली आणि हा सर्च करून टाकायचा आहे. नंतर थोडीशी प्रोसेसिंग होईल, नंतर तुम्हाला दिसेल इथं टेम्पलेट. तर बघू शकता हा पहिला व्हिडिओ आहे तेच आहे आणि त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल आणि इथं खाली तुम्ही बघू शकता की यूज टेम्पलेट म्हणून आहे ऑप्शन, त्यावर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या मोबाईलची गॅलरी ओपन होईल आणि इथून जो फोटोचा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि प्रिव्ह्यूवर क्लिक करायचं आहे आणि थोडीशी प्रोसेसिंग होईल आणि मग ॲड होऊन जाईल फोटो. तर बघू शकता अशा प्रकारे ऑटोमॅटिकली व्हिडिओ रेडी होईल आणि व्हिडिओ रेडी झाल्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल तुम्हाला इथं. नंतर इथं बघू शकता एक्सपोर्ट विदाऊट वॉटरमार्क या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला दिसेल डनचा आयकॉन, त्यावर क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल तुमचा व्हिडिओ. तर भावांनो, अशा प्रकारे सोप्या पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.